नमस्कार मित्रांनो, एकनाथ खडसे राज्याचे माजी महसूल मंत्री यांना राजकारणामधून आणि सामाजिक जीवनामधून कशा पद्धतीने उद्ध्वस्त करण्यात आलं, त्यांचं जे काही आज अस्तित्व आहे ते कशा पद्धतीने संपुष्टात आणलं गेलं की ते महसूल मंत्री असताना भोसरी MIDC मध्ये जो भूखंड होता तो त्यांची पत्नी मंदाकिनी खडसे आणि त्यांचे जावई गिरीश चौधरी यांनी खरेदी केला होता. आता हा भूखंड MIDCने अधिग्रहित केला असं म्हणावं तर तो मूळ मालकाच्या नावावर होता आणि जर तो अधिग्रहित केला गेला असेल तर त्याचा मोबदलाही मूळ मालकाला देण्यात आला नव्हता. म्हणजे हा जो भूखंड आहे तो मूळ मालकाच्या नावावर होता, त्यावेळी तो या मंदाकिनी खडसे आणि त्यांचे जावई गिरीश चौधरी यांनी खरेदी केला होता. आणि मग एकनाथ खडसे यांच्यावर या भूखंड खरेदी प्रकरणी ठपका ठेवण्यात आला की त्यांनी मंत्री म्हणून या प्रकरणामध्ये या मंत्रिपदाचा त्या पदाचा दुरुपयोग केला, त्याचा लाभ उठवला म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली होती. आणि कारवाई मंत्रिमंडळातून त्यांना काढण्यापुरती पुरेशी वाटली नाही, कारण हा भूखंड, या भूखंड प्रकरणी एकनाथ खडसेंवर जे आरोप ठेवण्यात आले होते की ती जमीन खरेदी केली होती त्यांच्या पत्नीने आणि जावयांनी, यामध्ये एकनाथ खडसे कुठेही दोषी नव्हते. मग यावर एवढ्या प्रकरणावर त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढणं शक्य वाटत नव्हतं, तेव्हा दुसरा डाव खेळला गेला आणि तो डाव म्हणजे की एकनाथ खडसे आणि दाऊद इब्राहिमची पत्नी महजबीन शेख हिच्याशी एकनाथ खडसेंचं संभाषण झाल्याचा जो बातमी बाहेर आली आणि हा जो आरोप केला तो सायबर क्राईम करणारे जे असतात हॅकर ते मंगेश भंगाळे यांनी. आता या मंगेश भंगाळे यांनी दाऊद इब्राहिमच्या पत्नीचे या एकनाथ खडसेंबरोबर संभाषण झाल्याचे आणि त्यांनी या प्रकरणी जानेवारी टू मार्च या 3 महिन्यामधले कॉल्स डिटेल्स सुद्धा देण्यात आले होते. आणि मग या कॉल डिटेल्सवरनं की असा गजब उडाला, असं झालं की एकदम एकनाथ खडसे देशद्रोही, एकनाथ खडसेंमुळे पार्टीची पक्षाची बदनामी होऊ लागलेली होती. आणि मग एकनाथ खडसेंना राजीनामा देण्याशिवाय पर्याय उरला नव्हता. आणि या प्रकरणामध्ये जे प्रमुख नाव होतं ते Anjali damaniya यांचं होतं. Anjali damaniya यांनी आरोप केला होता की हे गिरीश चौधरी आहेत, एकनाथ खडसेंचे जावई, त्यांनी लिमोझिन कार खरेदी केली आहे.
त्यांच्या या एकनाथ खडसेंच्या जे PA आहेत त्या PAंनी लाच घेण्याचा आरोप त्यांच्यावर झाला होता आणि जी संपत्ती आहे या कुटुंबाकडे ती उत्पन्नापेक्षा संपत्ती जास्त असल्याचा सुद्धा या Anjali damaniya यांनी आरोप केला होता. आणि मग शेवटी पक्षाची बदनामी होते म्हणून एकनाथ खडसेंना मंत्रिमंडळातून बाहेरचा रस्ता दाखवण्यात आला होता. या एकनाथ खडसेंना राजकीय जीवनामधून आणि सामाजिक जीवनामधून उद्ध्वस्त करणारा प्रमुख सूत्रधार कोण होता? ते जर खरोखर आरोपी होते, जर त्यांनी खरोखर दाऊद इब्राहिमच्या पत्नीबरोबर संभाषण केलं असेल तर मग एकनाथ खडसे बाहेर कसे, ते आत का नाही गेले? या प्रश्नांची उत्तरं कुणी आजवर दिली नाहीत आणि या पाठीमागचा सूत्रधार खरा कोण हेही पुढं आलं नाही. मग दुसऱ्या नेत्या म्हणजे Pankaja Munde यांचा कारखाना वैद्यनाथ, या वैद्यनाथ कारखान्यावर केंद्रीय GST आयुक्तालयामधनं एक छापा पडतो आणि त्या छाप्यामध्ये जे काही माहिती ते काही फायली घेऊन जातात अधिकारी आणि मग नंतर 6 महिन्यानं 19 कोटीची या वैद्यनाथ कारखान्याला नोटीस येते. आता ही नोटीस आल्यानंतर लगेच एक बँक आहे, त्या बँकेचे 1200 कोटी रुपये जे काही त्यांनी भरले नाही कारखान्यानं, म्हणून त्यांची त्या कारखान्याची मालमत्ता सील केल्या जाते. आणि हे घडतं कधी? तर बघा, 6 महिने लागतात नोटीस यायला आणि मग नंतर लगेच बँकेची कारवाई होते, मालमत्ता सील होते. त्याला शिवशक्ती परिक्रमा जी काही यात्रा काढली होती Pankaja Munde यांनी आणि राज्यभर या यात्रेला उदंड प्रतिसाद मिळाला होता आणि त्या आता राजकारणामध्ये सक्रिय होणार असं दिसत असताना एकाएकी त्यांचा कारखाना, त्यांचं सील होणं, त्यांना नोटीस येणं, अशा पद्धतीने आता काय होणार, पंकजाताई मुंडेंना ईडींच्या चौकशीला सामोरं जावं लागतंय की काय, अशा पद्धतीचं वातावरण झालं होतं. म्हणजे 2019ला पंकजाताई मुंडे पडल्या, त्या कशा पडल्या, त्याच्या पाठीमागे सूत्रधार कोण आणि 5 वर्ष त्यांना पक्षातून का डावललं गेलं, त्याचे सूत्रधार कोण आणि खरोखर Pankaja Munde या कारखान्याच्या त्या GST बुडवल्याच्या प्रकरणामध्ये आणि त्या बँकेची माल म्हणजे जी काही कर्ज होतं ते न फेडल्याबद्दल त्यांच्यावर पुढे काय झालं आणि या पाठीमागे सूत्रधार कोण आहे हे आणखी काही पुढे आलं नाही. आणि पंकजा मुंडेंवर कारवाई जर झाली नसेल पुढं तर त्या खरोखर दोषी नव्हत्या.
म्हणजे एकनाथ खडसे जर दोषी असते तेही मध्ये असते, पंकजाताई मुंडे दोषी असते तर त्यांनाही त्यांच्यावरही कारवाई झाली असती, पण त्यांच्यावरती कारवाई दिसली नाही. आता यावेळीस त्या मंत्रिमंडळामध्ये आहेत, म्हणजे त्यांच्यावर जो मधल्या काळामध्ये संघर्षाच्या काळामध्ये जो अन्याय झाला, म्हणजे त्यांना मंत्रीपद मिळालं नाही, त्यांना विधान परिषद मिळाली नाही, येणं घेणं त्यांची इच्छा नसताना त्यांच्या पदरात त्यांना स्वीकारावं लागलं, लोकसभेला लढवायचं त्यांना लढायची इच्छा नव्हती, त्यांच्या इच्छेविरुद्ध त्यांना लढावं लागलं. याच्या मुळाशी नेमकं सूत्रधार कोण हेही कधी पुढे आलं नाही. आता तर पंकजाताई मंत्रिमंडळामध्ये आहेत. अगदी त्याच धर्तीवर मग हे Dhananjay Munde यांनी काल परवा एक विधान केलं, मला सामाजिक आणि राजकीय जीवनातून उठवण्याचा हा प्रयत्न आहे. आणि मग जर तो खरंच परत प्रयत्न आहे का, तर या प्रयत्नामध्ये बघा, जर हा प्रयत्न असेल तर नेमकं कोण करतंय, या पाठीमागचा सूत्रधार कोण आहे नेमका, आणि धनंजय मुंडेंचं एवढं काय भय की काय आहे नेमकं की धनंजय मुंडेंना राजकीय जीवनातून आणि सामाजिक जीवनातून उठवण्याचा प्रयत्न केला जातोय. यामध्ये Anjali damaniya धावून आलेल्या आहेत. म्हणजे एकनाथ खडसे प्रकरणामध्ये जशा होत्या ना तशा त्या याही प्रकरणामध्ये धावून आलेल्या आहेत. आणि त्यांनी आता सत्यशोधन जे काही उपोषण चालू केलंय, सत्याचं अन्वेषण करायचंय त्यांना, सत्य शोधून, आणि त्यामध्ये त्या Dhananjay Munde आणि वाल्मिकी कराड यांच्यावर त्या आरोप करतायत. आणि त्या आता त्यांनी अशा ही केली, घोषणा केली आहे, जोपर्यंत या प्रकरणामध्ये न्याय मिळणार नाही तोपर्यंत त्या बीड सोडणार नाही. हरकत नाही, वाल्मिक कराड जर दोषी असतील तर त्यांना सर्वोच्च जी शिक्षा असेल कायद्यानं ती मिळावी. जे आरोपी असतील न्यायालयीन किंवा पोलीस प्रशासनाच्या वतीनं जे काही चौकशी चालू आहे, CID ची पथक आहेत, म्हणजे त्याच्यात जवळजवळ 100च्या वर अधिकारी आहेत, 9 टीम्स आहेत, म्हणजे स्पीड चांगली आहे प्रकरणामध्ये. परंतु यामध्ये आणखीन एक गोष्ट अशी आहे की Narendra Patil, अण्णासाहेब पाटलांचे चिरंजीव, त्यांच्या हातावर टॅटू बघा काढलेला, कोणाचा आहे माहीत नाही, परंतु त्यांनी सुद्धा या प्रकरणामध्ये फार म्हणजे न्याय मिळावा म्हणून धनंजय मुंडेंवर आरोप केलेले आहेत. त्यांना मंत्रिमंडळात नको आहे. दुसरं एक चांगलं नाव जर घ्यायचं झालं तर Abhimanyu Pawar हे कधी काळी मुख्यमंत्री होते कुणीतरी, त्यांचे ते OSD होते बा, म्हणजे सहाय्यक म्हणतो ना आपण त्याला, PA, ते होते. आणि मग ते 2019ला त्यांना आमदारकीचं बक्षीस मिळालं होतं, कारण ते संघाचे, त्यांचे आई वडील पूर्ण संघाचं काम करणारे होते आणि हे Abhimanyu Pawar बालपणापासून RSSचे कार्यकर्ते आहेत, काम करणारे एक कार्यकर्ता आहे. मग त्यांना 2024ला सुद्धा विधानसभेवर ते निवडून आलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा या प्रकरणी आपल्या भावना, आपल्या वेदना, तो न्यायाची त्यांची जी चळवळ कळवळ जी होती त्यांनी मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आणि तिसरं व्यक्तिमत्व जर सांगायचं म्हणजे Suresh Dhas यांच्या विरोधामध्ये रात्रीत Dhananjay Munde यांनी आजबेंना तिकीट दिलं, म्हणजे तिथं एबी फॉर्म नेऊन दिला म्हणे आणि पंकजाताई शिट्टी वाजवणार होत्या म्हणे, म्हणजे हे उघड उघड आरोप होते. म्हणजे जर मग हे जे धस आहेत हे भाजपचे लोकप्रतिनिधी आहेत. Abhimanyu Pawar मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्र्याचे आणि या मुख्यमंत्र्याचे सुद्धा अतिशय गोटातले आहेत आणि Narendra Patil तर अतिशय म्हणजे इतकं प्रेम जगामध्ये कुणी केलं नसेल असे आहेत. मग धनंजय मुंडेंना खरोखर राजकीय जीवनातून आणि सामाजिक जीवनातून जो उठवण्याचा प्रयत्न केला जातोय याचा पाठीमागचा सूत्रधार कोण? म्हणजे जर या पाठीमागचा सूत्रधार कोण जर आपल्याला कळाला तर जरूर कमेंट करून सांगा. जे नाव आता संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय मिळायला हवा, पण या न्यायाच्या आडून राजकारण साधल्या जात आहे का? आणि Dhananjay Munde यांना सामाजिक आणि राजकीय जीवनातून उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला जातोय का? आणि खरोखर या प्रकरणामध्ये जर खरोखर दोषी असतील, म्हणजे जसं एकनाथ खडसेंच्या प्रकरणात पुढे काहीच घडलं नाही, Pankaja Munde यांच्या प्रकरणात पुढे काहीच घडलं नाही, तसंच याही प्रकरणामध्ये काही घडणार नाही असं आहे का? का खरोखर काही घडेल? आणि या सर्व घटनांच्या पाठीमागचा सूत्रधार कोण आणि ही या पाठीमागची जी पार्श्वभूमी बांधते यामागे खरोखर कोण आहे हे जरूर कमेंट करून नाव सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.